नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमचे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. नुकतीच पोलीस भरती अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यात एकूण किती अर्ज आले आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, TCS IBPS पॅटर्ननुसार ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, 15 एप्रिल रोजी पोलीस भरतीसाठी अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया पार पडली. आता आपण जाणून घेऊयात की नेमके किती अर्ज आले होते. मित्रांनो, पोलीस शिपायाच्या एकूण जागा आहेत 17,471 आणि आलेले अर्ज आहेत 17,76,000. म्हणजेच तुम्हाला एका जागेसाठी तब्बल 102 जणांना लढायचे आहे. एवढी प्रचंड स्पर्धा आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपले ग्राउंड होणार आहे. ग्राउंडमध्ये जे क्वालिफाय झाले त्यांना 1:10 या प्रमाणात लेखीला बोलावण्यात येणार आहे.
वर्तमानपत्रातील बातमीनुसार तुमचं ग्राउंड हे 20 मेच्या नंतर होण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भरपूर सराव करा आणि यशस्वी व्हा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, अशी ही माहिती होती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा आणि भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर मला ते कमेंटद्वारे कळवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही मागील प्रश्नपत्रिका पाहिजे असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवर उपलब्ध आहेत. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, तेथे जाऊन तुम्ही त्या लिंकवर क्लिक करा आणि आपल्या ग्रुपला जॉईन व्हा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय, जय हिंद.